परेचे शिखरावरी वस्ती माझी झाली, समरसे निराली मज माझी. आत्मदशे योगी लक्ष लावितो देही, ब्रह्मरंध्र पाही सत्पदते. अनुरेणू शून्य गगना तेज दिशे, निरंतर वसे निरंतर. ज्ञानदेव म्हणे वृत्ती सहस्रदडी लावा, मसुरा मात्र बरवा ध्यायी जाई. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग याच्या सहाव्या क्रमांकाचं श्लोकाचं आपण आता चिंतन करणार आहोत. एतद्योनेने भूतानि सर्वाणीति उपधारे अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. आणखी आपल्या स्वस्वरूपाचं माहिती देताना, त्याचं वर्णन करताना भगवंत म्हणतायत की एतद्योनेने भूतानि सर्वाणि उपधारे, हे धनंजया, माझ्याहून श्रेष्ठ असं दुसरं कुणीही कोणतंही तत्व नाही. मी या संपूर्ण विश्वामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. कोणतं तत्व माझ्यापेक्षा श्रेष्ठ नाही. आणि हे जग कसं आहे, माझी निर्मिती आहे हे तर आहेच आहे, परंतु नुसतं निर्मिती करून मी सोडून दिलेलं नाही. प्रत्येकाला मर्यादा घालून दिलेल्या आहेत आणि त्या मर्यादा कशा आहेत त्याच्याकरता दृष्टांत वापरतायत भगवंत सुद्धा. अहम कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. दोऱ्यात ओवलेल्या मण्याप्रमाणे सर्व काही माझ्याकडे आश्रित आहे, भगवंत सांगतात. मणी स्वतंत्र आहे तोपर्यंत त्याचं अस्तित्वही स्वतंत्र आहे. तो गोल फिरू शकतो, फिरवता येतं त्याला, एका ठिकाणी दुसरीकडे उचलून ठेवता येतं, अस्तित्व स्वतंत्र आहे. परंतु तो जेव्हा माळेमध्ये ओला जातो, दोऱ्यामध्ये ओला जातो, त्यावेळेस त्या क्षणापासून तो माळेच्या अधीन होतं. माळ जशी जाईल तसं मण्याला जावं लागतं. तसं भगवंत सांगतात, निर्मिती मी करून ठेवलेलो आहे, नुसती निर्मिती करून ठेवलो नाही, त्यांना एका माळेमध्ये मी बंदिस्त केलेलं आहे. आणि म्हणून तर भगवंत म्हणतात की म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या प्राणू हाले. सगळं मी केल्यावरच घडतं. समुद्री रेखा न ओलांडावी, पृथ्व्या भूते वाहावी, ही आज्ञा माझी भगवंत सांगतात. माझ्या आज्ञेमध्ये आहेत.
पर्वती बैसका न संडावी, समुद्रे रेखा न ओलांडावी, पृथ्व्या भूते वाहावी ही आज्ञा माझी. पृथ्वीनं म्हणायचं नाही की माझ्यावर वजन झालंय, ओझं झालंय. पापी असेल, पुण्यवान असेल, उपद्रवी असेल, उपयुक्त असेल, असेल तसं असेल, त्या सर्वांना वाहून नेण्याचं काम पृथ्वीचं आहे आणि ही माझी आज्ञा आहे. समुद्री रेखा न ओलांडावी, समुद्रानं आपली मर्यादा ओलांडायची नाही. किती पूर येतात महाराज, नदीकाठचे किती गावं उद्ध्वस्त होतात, परंतु समुद्राला पूर आला असं कधी आपण चित्र पाहतो का? सर्व सामावून घेतं महाराज. आणि त्याला जी रेषा ओलांडून दिली आहे त्या रेषेच्या पलीकडे समुद्र असं कसं म्हण असं कधी म्हणत नाही की एक पाच पंचवीस किलोमीटर मी जरा जाऊन येतो बाहेर. नाही महाराज, समुद्री रेखा न ओलांडावी, पर्वती बैसका न सांडावी. पर्वताला मर्यादा घालून दिलेल्या आहेत, याच्या खाली येऊ नको, नाहीतर पठारच शिल्लक राहणारी महाराज, शेती कशी होईल? प्रत्येक शक्तीला भगवंताने मर्यादित केलं आहे. आणि ते कसं मर्यादित केलं आहे तर दोऱ्यात ओवलेल्या मण्याप्रमाणे. अहम कृष्णस्य जगतः प्रभवा प्रलयस्तथा, त्या मण्याप्रमाणे मी हे संपूर्ण सृष्टी ओवली आहे म्हणजे भगवंत सांगतात. आणि श्रीमद भगवद्गीतेनुसार भगवद्गीतेनुसार परमसत्य म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत. त्यांच्या आश्रयामध्ये हे संपूर्ण आहे, जगत आहे, सृष्टी आहे, त्रिनी जगत त्यांच्या आधिपत्याखाली आहेत महाराज. आणि श्रीकृष्ण हेच आदिपुरुष आहेत, सर्व रसांचे तेच राजा आहेत, गोविंद तेच आहेत, श्री गोविंद. इंद्रियांचे स्वामी सुद्धा तेच आहेत, सच्चिदानंद स्वस्वरूप भगवंतच आहेत. आणि हेच माऊली ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञान विज्ञान योग अध्याय सातवा यातल्या बावीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ते सूक्ष्म प्रकृती कोडे जै स्थुळाची या अंगा घडे, तै भूतसृष्टीची पडे टाकसाळ. नाण्यांचं जशी टाकसाळ असते, नाण्यांचा कारखाना असतो त्याला टाकसाळ म्हणतात महाराज. तसं भगवंत सांगतात ते सूक्ष्म प्रकृती कोडे, हे सूक्ष्म जे आहे, जी पराप्रकृती आहे, जे जीव आहेत, हे प्रकृती जेव्हा स्वेच्छेनं स्थूल प्रकृतीशी संयुक्त होतं, या पंचमहाभूताच्या देहाशी जेव्हा चैतन्य जोडलं जातं, तेव्हा सृष्टीतील प्राणी वर्गरूपी नाणी पाडण्याची टाकसाळ सुरू होते. प्राणीरूपी वर्ग हे प्राण्यांची उत्पत्ती केव्हा होते तर अपरा आणि पराप्रकृती यांचा संयोग होतो आणि त्या संयोगातून पुढे या प्राण्यांची टाकसाळ सुरू होते, या प्राण्यांची उत्पत्ती सुरू होते भगवंत सांगतात. म्हणजे मूळ उत्पत्ती स्थान मीच आहे भगवंत सांगतात, कारण परा आणि अपरा ही निर्मिती माझीच आहे. त्यामुळं या संपूर्ण सृष्टीचा धाता भोगता धारण करता उपद्रष्टा अनुमंता भर्ता भोगता महेश्वर हा मीच आहे भगवंत सांगतात. अर्जुनाला जे सांगतायत त्याचं माऊली वर्णन करतायत की ते सूक्ष्म प्रकृती कोडे जै स्थुळाची या अंगा घडे तै भूतसृष्टीची पडे टांकसाळ. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.